सातवीत असताना बाबांनी बाईक शिकवली. होंडा होती, हिरो होंडा होती. आणि एकदा आईला जायचं होतं वेस्टवरून ईस्टला. मला म्हणाली, बाईक काढतेस का गं? मी हो म्हणाले. ती गमतीत तिने विचारलं आणि मी हो म्हणाले. सातवीत होते मी. बाईक काढली, ही मागे बसली. ईस्ट वेस्टला जाताना ट्रॅफिक हवालदारने थांबवलं. त्यांनी असा हात केला. मी पण बाईकवर असताना मी पण त्यांना हात केला आणि मागे माझी आई बसलेली, तिने पण त्यांना हात केला आणि आम्ही गेलो ईस्टला. सुखरूप पोचलो. किती वाईट आहेत ना हे लोक. नाही, ते काय झालं, शिकले मी. आता रिन्यू पण केलं आहे लायसन्स पुढच्या मालिकेसाठी. पण काही कारणामुळे माझ्या सासऱ्यांनी सांगितलं की हे एक वर्ष तू गाडी चालवू नकोस. त्यानंतर मग मी काय थांबवलीच आहे गाडी चालवणं. मग आता काय होतं, शूटिंगमध्ये जेव्हा गाडी चालवावी लागते <laughs> तेव्हा मी अशी असते स्टेअरिंगवर वाक्य बोलत, एकदम विलनचा रोल असेल तर काहीतरी अशी एकदम एक्सप्रेशन देत आणि समोर हिरोईन चालली आहे आणि मागून बिचारे प्रोडक्शनवाले, स्पॉट दादा, लाईट दादा, हे सगळे आमचे असिस्टंट, आमचे क्रिएटिव्ह डिरेक्टर, आमचे फक्त डिरेक्टरच नाही असोसिएट, सगळे त्या गाडीला हलवत असतात किंवा गाडी अशी हळूहळू हळूहळू असं धक्का मारून पुढे नेत असतात. म्हणून हा प्रश्न होता माझ्यासाठी. यामिनी, यामिनी, यामिनी. मला म्हैस म्हणून जगायला आवडेल. आपलं असं चरत राहायचं, खायचं आणि आरामात लोळायचं. असं माझे सासरे नेहमी म्हणायचे की मला असं जगायचं, तर मला पण आवडेल असं काही नाही करायचं. माहीत नाही त्यावेळेला ते आवडेल की नाही, आत्ता तरी मला आवडेल असं खा आणि लोळत राहा किंवा आपल्याला जे हवं ते करा. तर म्हैस म्हणून <laughs> आवडेल मला. की ऑल्टरनेट डेला बोलते मी कुठं. जसं की ही कुर्मा भाजी आहे, पण त्या भाजीत कालची आणि परवाची कोबीची आणि बटाट्याची आणि फ्लॉवरची अशी भाजी मिक्स केलेली आहे. त्याला कळतही असेल, तो हुशार आहे तेवढा, पण काही बोलत नाही. तर मला ते खूप आवडतं, कारण मला ते असं पूर्ण ताट भरलेलं ना आपलं भारतीय कसं ताट असतं भरलेलं असं आणि महाराष्ट्रीयन थाळी बेसिकली जशी असते ना, सगळं आमटी, भात, खिचडी, तूप, कोशिंबीर, लोणचं, हे सगळं सगळं असं. सो सकाळी जेव्हा मी चालू करते माझा ब्रेकफास्ट तेव्हा तो मी असं सगळं भरून खाते, थोडं थोडंसं काही. एक असं नाही सांगता येणार. माझा नवरा म्हणेन मी. बिंदास आहे तो, म्हणजे विचारांनी बिंदास आहे. मे बी तो कॉन्फिडन्स असेल कदाचित, मला माहीत नाही, पण त्याला हवं तेच तो करतो. मग ते लोकांना तो स्वभाव वेगळा वाटू शकतो, पण ते त्यांच्या माइंडमध्ये क्लिअर असतात. जे बिंदास असतात मला वाटतं त्यांना भीती नसते कोणाची. आणि आजकालचं जनरेशन म्हणजे 10 वर्ष जे माझ्यापेक्षा लहान आहेत ते सगळे बिंदास आहेत. माझी जाऊ, माझी सख्खी जाऊ दीपिका, ती पण बिंदास आहे. तिला वाटतं की आता तिने परत संस्कृत आणि आर्किओलॉजी शिकावी, तर इंजिनियर आहे ती, छान बिझनेस आहे स्वतःचा, पण ती शिकते, बिंदास आहे. म्हणजे ती म्हणते मला जे आवडतं ते मी करते. सो हो, हे तिघं म्हणजे हे जनरेशन, माझा नवरा आणि माझी जाऊ.